आपल्या शाळेमध्ये आपण हा जो कार्यक्रम आता आयोजित केलेला आहे, तर सर्वांना इथं पुढं झाडं दिसू राहिलेत, पहा दिसतात ना झाडे? आणि झाडाचं महत्व सगळ्यांना आपल्याला आहे. आणि जर झाडं वाचले तर आपली सृष्टी वाचणार आहे, आपली पृथ्वी वाचणार आहे, आपली सजीव सृष्टी सुद्धा त्याच्यामुळे वाचणार आहे. झाडाचं महत्व, झाडं हे आपल्याला ऑक्सिजन देतात आणि त्या ऑक्सिजनमुळेच आपण जीवन जगतो. बाकी तर इतर अनेक गोष्टी आहेत. आणि सगळ्यात आपलं दुर्लक्ष झाडांकडेच होतं, वृक्षतोड जास्त होते, प्रदूषण जास्त होतं. आणि खूप जागृत असं मंडळी जी समाजसेवा एका अर्थानं या पृथ्वीची सेवा करणारे या ठिकाणी जयहिंदफाउंडेशन अहमदनगर, तर या फाउंडेशन अंतर्गत ही सृष्टी हिरवी करण्याचं काम हे जयहिंदफाउंडेशन अहमदनगर करत आहे. तर आज ते आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरी या ठिकाणी वृक्षासह या वृक्षांचं महत्त्व पटवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत पहा. आणि एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. एक फक्त आपण घोषणा देऊ आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करू. झाडे लावा.
जयहिंदफाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून एक विद्यार्थी एक झाड अशी एक आम्ही संकल्पना घेऊन प्रत्येक शाळेमध्ये किमान 50 विद्यार्थ्यांना 50 झाडं त्या ठिकाणी भेट द्यायची आणि ती झाडे त्यांच्या माध्यमातून जगवायचं, त्याचं संवर्धन करायचं, असा हा आजचा गोड कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून या शाळेमध्ये येण्याचा योग आला असे या शाळेचे क्षीरसागर सर, शाळेचे सर्व शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे या शालेय समितीचे अध्यक्ष सुभाषजी गवळे साहेब, मिरीगावचे माजी सरपंच संतोषजी शिंदे साहेब, आमचे स्नेही डॉक्टर नरसाळे साहेब, आमचे जयहिंद फाउंडेशनचे शिवाजीराव गर्जे साहेब, संजयजी पाटेकर साहेब, उपस्थित असलेले सर्व शिक्षक, सर्व महिला भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की या पृथ्वीवर बाळ जन्माला आल्यानंतर आईचं दूध मिळो किंवा ना मिळो, परंतु ऑक्सिजन मिळाला पाहिजे. आणि जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत प्रत्येक माणसाचं जीवन खऱ्या अर्थानं झाडामुळे प्रफुल्लित असतं. प्रत्येक माणसाला मरेपर्यंत ऑक्सिजन लागतो. मरेपर्यंत वापरण्यात येणाऱ्या शाळेतील विद्यार्थी असतील, वह्या असतील, पुस्तकं असतील, इतर साहित्य असेल, फळं असतील, फुलं असतील, जीवनामध्ये अन्नधान्य असेल, अशा प्रत्येक गोष्टी या निसर्गामुळे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि मग आपण त्या निसर्गाकडं आपण कुठंतरी डोळे झाक केल्यासारखा प्रकार त्या ठिकाणी दिसतो. त्याचं कारण असं असेल की आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावा लागत नाही, आपल्याला ऑक्सिजन मोफत भेटतो, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून खऱ्या अर्थानं की आपल्याला प्रत्येक गोष्ट समजायला हवी की कुठल्या गोष्टीमुळे आपल्याला काय भेटतं. आणि म्हणून एक प्रकारची जनजागृती आपण ज्याला म्हणतो, वृक्ष चळवळ उभी करायची आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या माध्यमातून झाडं लावली गेली पाहिजे. आणि विद्यार्थी जीवनामध्ये जर झाड लावण्याची संकल्पना विद्यार्थ्याच्या मनात आली आणि विद्यार्थ्यांनी झाड लावलं, ते झाड उद्या मोठं झालं, त्याला जर फळं आले, त्याला फुलं आले, त्याला सावली मिळाली, तर खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्याला आणखीन जास्त झाडं लावण्याची आणि त्या झाडाबद्दल खूप अशी माहिती त्या ठिकाणी त्याला प्राप्त होईल. आणि ती प्राप्त झाल्यानंतर तो मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये झाडं लावण्यासाठी म्हणा किंवा वैयक्तिक जीवनामध्ये स्वतःच्या शेतीमध्ये असेल, इतर ठिकाणी असेल, ते झाडं लावायचं काम करतील. आणि ते काम केल्यानंतर सजीव सृष्टी खऱ्या अर्थानं सुखी होईल. आपण आज पाहतोय पाऊस पडत नाही आणि जर पाऊस पडला त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडतो. म्हणजे पर्यावरणाचं संतुलन एवढं बिघडलेलं आहे की पाऊस आला तर मुसळधार आणि नाही आला तर काहीच नाही. म्हणजे एकंदरीत आपण पाऊस फार पडला तरी देखील त्या ठिकाणी दुःखात आहोत आणि पाऊस आला तरी दुःखात आणि नाही आला तरी दुःखात. मग आपण जर सुखात राहायचं असेल तर आपण पर्यावरण संतुलन राखलं पाहिजे. आणि पर्यावरण संतुलन राखण्याचं काम खऱ्या अर्थानं एकट्या दुकट्या माणसाचं नाही किंवा शासनाचं देखील नाही. शासन आपल्या स्तरावर काम करतंय, अनेक संघटना आपल्या काम करत आहेत, अनेक व्यक्तिशः लोक काम करत आहेत, परंतु जोपर्यंत देशातला प्रत्येक माणूस दरवर्षी 1-2 झाडं लावून त्याचं संवर्धन करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला जगण्याचा त्या ठिकाणी आनंद येणार नाही. आपण बाजारात गेल्यानंतर आपल्याला जांभूळ घ्यायचं असलं डॉक्टर साहेब, जांभूळ 300 ते 400 रुपये किलो जांभूळ यावर्षी विकलं गेलंय. म्हणजे आपण मार्केटमध्ये गेलो म्हणतो खूप महागाई वाढली, खूप फळाला भाव लागतो, परंतु आपण हा विचार करीत नाही की आपण दरवर्षी 5 जांभळाचे झाडं लावले तर कदाचित 25 वर्षांनी आपल्याला फुकट जांभळं देखील भेटू शकतात. हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये यावा. प्रत्येकाने काहीतरी फळाचे फुलाचे कुठले तरी झाडं लावावीत आणि त्याचं संवर्धन करावं. आज या ठिकाणी जवळपास 60-70 विद्यार्थ्यांना आपण एक झाड या ठिकाणी भेट देणार आहोत आणि त्या विद्यार्थ्याला आमची विनंती आहे की तुम्ही आपल्या शेताच्या बांधावर असेल, घराजवळ असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला जवळ असेल आणि जागा चांगली असेल अशा ठिकाणी ते फळाचं फुलाचं किंवा सावलीचं झाड त्या ठिकाणी लावावं आणि त्याचं संवर्धन करा, जेणेकरून त्या झाडाकडे पाहिल्यानंतर तुम्हालाही आनंद वाटला पाहिजे की जसं आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आणि आपल्याला ते लहानचं मोठं करतायत, तसं तुमच्या माध्यमातून तुम्ही एका झाडाला जन्म दिलाय आणि ते झाड तुमच्याबरोबर हळूहळू मोठं व्हावं. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आईवडिलांना सावली द्याल त्याच वेळेस ते झाड देखील तुम्हाला त्या ठिकाणी सावली देईल. म्हणून एकमेकाला जर सहाय्य केलं तर खऱ्या अर्थानं आपण या पृथ्वीवर 100% जिंकल्याशिवाय राहत नाही. असा आजचा हा या गोड कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. आपल्या शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला विद्यार्थ्यांना झाडं वाटप करण्याची आपण संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल ग्रामपंचायत मिरीचे आणि जिल्हा परिषद शाळा मिरी या दोघांचेही मी आमच्या जयहिंद फाउंडेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित असलेल्या सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करेन, आपण देखील अशा चांगल्या कामामध्ये सहभागी घ्या आणि झाडं लावा, झाडं जगवा आणि झाडांचं संवर्धन करा. येणारा काळ आपल्या पुढच्या पिढीसाठी सुखकर करण्याचा मानस सर्वांनी ठेवा आणि प्रामाणिकपणाने सुंदर असं जीवन त्या ठिकाणी जगावं. कारण प्रत्येक माणूस ज्यावेळेस कुठंतरी दुःखामध्ये सहभागी होतो त्यावेळेस माणूस म्हणतो जीवनामध्ये काहीच खरं नाही, जीवन शून्य आहे. परंतु माझं असं मत आहे, जीवन फार सुंदर आहे, जीवन फार गोड आहे, परंतु आपल्याला जेवढं काही देवाने जेवढे दिवस जगायला दिले ते दिवस आपण आनंदात घातले पाहिजे. ते दिवस इतरांच्या सुखाकरता आपण खर्च केले पाहिजे. आपण जर इतरांना सुख दिलं तर दुपटीनं त्या ठिकाणी ईश्वर आपल्याला त्या ठिकाणी सुख देईल. आपण जर दुसऱ्याला दुःख दिलं तर त्याच्या दुपटीनं ईश्वर आपल्याला दुःख देईल. मग दुपटीनं जर घ्यायचंच असेल तर सुख आपण घेतलं पाहिजे, दुपटीनं घ्यायचंच असेल तर आपण आनंद त्या ठिकाणी घेतला पाहिजे.
अशा पद्धतीचं गोड जीवन प्रत्येक माणसानं जगलं पाहिजे. परंतु तरीसुद्धा जर एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं की मला या ठिकाणी झाड मिळालं नाही तरी मी झाड त्या ठिकाणी लावायची त्याची इच्छा असेल तर तुम्हाला सांगतो, तुम्ही साधं एक सीताफळ खाल्लं आणि एका सीताफळाची बी जरी आपण घराच्या जवळपास कुठं टाकली आणि तिलाही आपण जर 8 दिवस पाणी घातलं तर ते देखील खूप मोठं होऊ शकतं, ते देखील फळ देऊ शकतं. अनेक ठिकाणी आंब्याच्या कोया पडलेल्या उगलेल्या आपल्याला दिसतात. ती जर आपण उगलेलं झाड उचललं आणि ते जर नेऊन लावलं ते देखील एक खूप येणाऱ्या काळामध्ये फलदायी झाड त्या ठिकाणी तयार होईल. म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्या हातात मिळावी म्हणूनच ते होईल असं काही नाही. आपण ठरवलं, आपल्याला प्रेरणा जरी भेटली तरी त्या प्रेरणेतून तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला इच्छा असेल ती गोष्टीची निर्मिती तुम्ही करू शकता. कुठल्याही गोष्टीला पैसा लागत नाही, फक्त इच्छाशक्ती मोठी असावी लागते आणि इच्छाशक्ती असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्ट सिद्ध करू शकता. मी जयहिंदफाउंडेशन अहमदनगरच्या वतीनं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण जी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयहिंदफाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव पालवे यांनी आज 10 शाळेमध्ये 1400 झाडं वाटलेली आहेत. आमचा हा जो प्रोग्राम आहे हा एकदम स्तुत्य आहे, कारण जगामध्ये बाकीच्या गोष्टी दिल्या तर त्याचा काही उपयोग नाही, परंतु आज असणारी सगळ्यात महत्त्वाची गरज ती आहे ऑक्सिजनची, आणि ऑक्सिजन पूर्ण करण्यासाठी एकमेव झाड आणि झाडाशिवाय दुसरा पर्याय नाही. तरी सर्वांनी या असणाऱ्या या उपक्रमाचा फायदा घ्यावा, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
जिल्हा परिषद शाळा मिरी यामध्ये जयहिंदफाउंडेशनचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव पालवे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून 50 ते 60 झाडांचं वाटप त्यांनी त्यांच्या जयहिंदफाउंडेशनच्या वतीने आज मिरीच्या शाळेमध्ये केलेलं आहे. प्रथमतः मी स्कूल कमिटीचा अध्यक्ष या नात्याने त्यांचे आभार मानतो व त्यांनी हा जो एक स्तुत्य उपक्रम आज मिरी शाळेमध्ये केला त्याबद्दल सर्व जय हिंद फाउंडेशनचे सर्व सहकारी तसेच शिवाजीराव पालवे साहेब यांना मी अभिनंदन करून त्यांना एक शुभेच्छा देतो की असंच त्यांनी पुढेही असं कार्य चालू ठेवावं व वृक्ष जतन हा एक जो तो काही संदेश त्यांनी आज या छोट्या मुलांना दिला आहे तो खूप मोलाचा संदेश जय हिंद फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेला आहे. या सर्व टीमचं मी पुन्हा एकदा शाळेच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो.
जिल्हा परिषद शाळा मिरी या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी एक 50 ते 60 झाडं या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या अध्यक्ष शिवाजी पालवे मेजर व त्यांच्या सर्व टीमने या शाळेसाठी दिलेले आहेत. मी सर्वप्रथम शाळेच्या वतीनं आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा खूप खूप धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मेजर साहेबांचं या क्षेत्रामध्ये खूप कार्य असं उल्लेखनीय आहे. परिसरामध्ये मिरीतच नव्हे तर परिसरातल्या सर्व शाळेमध्ये त्यांनी झाडं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि याच्या आधी त्यांनी मिरीसाठी एक झाड वडाचं या ठिकाणी दिलेलं होतं. आणि मी मेजर साहेबांना अभिमानाने सांगेन की ते झाड मिरी कडगाव रस्त्याने जर तुम्ही गेले तर पावन गणपती बसून आजही खूप डौलदार त्या ठिकाणी जोमाने वाढत आहे. आणि त्याचं नाव बी आम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्याही ठिकाणी आपण जाऊन ते प्रत्यक्षात पाहू शकता. आणि निश्चित विद्यार्थ्यांच्या वतीनं विद्यार्थी कसं जास्तीत जास्त हे झाडं लावून त्याचं संगोपन करतील याच्याकडे आम्ही लक्ष देऊ. निश्चित तुम्ही हे आज या ठिकाणी झाडं दिली आणि शाळेला भेट दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या शाळेने जे आम्हाला झाडे दिले, आम्ही घरी गेल्याबरोबर त्यांचं रोपण करू आणि त्याला मोठं बनवू, खूप मोठं बनवू, त्याला रोज पाणी घालू. धन्यवाद.